नमस्कार, आपण आज आलो आहोत काेलाड येथे. इथे ग्लाेबल काेकण आर्ट विल्हेज हा <clears throat> घाेणे काष्ठ शिल्प संग्रहालय हे खूप छान प्रकारे आमचे मित्र संजय यादवराव साहेबांनी यांनी संकल्पनेतून खूप छान असं उभारलेलं आहे पर्यटकांसाठी. तसेच आपल्या कोकणामधील जे सर्व पर्यटन स्थळ असेल किंवा इतर ऐतिहासिक संशोधक वगैरे असतील त्यांची खूप छान अशी माहिती संकल्पित केलेली आहे. एकाच ठिकाणी आपण पाहू शकतो. मला मी थोडक्यात दाखवतो. हा विशालगड आहे, हा पूर्ण गड आहे. म्हणजे कोकणातील सर्व गडकिल्ल्यांची माहिती आणि कोकणातील जे मेन मेन ठिकाणे आहेत त्यांचे सर्व एक माहितीचं असं एक कांस्यशिल्प थोडक्यात उभारलेलं आहे. सर्व ऐतिहासिक संशोधकांची माहिती आहे. म्हणजे इथे कोकणाचे जे फणस वगैरे, कोकणातले जे खाद्य संस्कृती वगैरे असेल ते इथे सर्व पदार्थ भेटू शकतात. आणि सर्व लाकडांच्या पासून ह्या वस्तू सर्व तयार केलेल्या आहेत. सर्व कोकणातील मसाले वगैरे ते पदार्थ असतील, लोणचं असेल, आंबा असेल, तूप, दही, आपलं गाईचं तूप वगैरे असेल, या सर्व वस्तू तुम्हाला इथे ज्या कोकणामध्ये नाचणी असेल, फणसाचे गरे वगैरे असेल, या सर्व वस्तू आपल्याला भेटू शकतात. मातीपासून तयार केलेल्या वस्तू असतील. खूप छान अशा प्रकारे त्यांनी आर्ट फेस्टिवल तयार केलेला आहे. इकडे पर्य येणाऱ्या पर्यटकांना एक आजीची आठवण म्हणून इथं त्यांनी छोटंसं हॉटेल आहे. म्हणजे कोकणातले जे पदार्थ वगैरे असेल त्याची चव इथे आपण चाखू शकता. सर्व लाकडापासून तयार केलेल्या सर्व टेबल खुर्च्या आहेत. खूप छान अशा प्रकारे कोकणातील सर्व वीरांची माहिती इथे केलेली आहे. वरती पण आहे का?
हा, वरती पण आहे. ते बोलते ना वरती या म्हणून.
हे लाकडापासून तयार केलेले, म्हणजे आपण एखाद्या ठिकाणी प्रवेश करतो तर तिथे नमस्कार असं लिहिलेलं आहे.
खूप छान अशा प्रकारे हे लाकडापासून पत पत्रपेटी तयार केलेली आहे. आजीबाईचा बूट.
आणि त्याला डिझाईन झोपला.
हे मस्त आहे.
ते मस्त.